तुम्ही माझ्या मैत्रिणीला 143 मेसेज का म्हणून केला?
तिच्याकडे आपले 143 रुपये नाहीत का? तिने तिचं काम नाही का द्यायचं मनाने? म्हणून तिला मी 143 मेसेज केला, म्हणलं 143 रुपये वापस देईन.
मी तुम्हाला येडी वाटते का? मला कळत नाही का? 143चा मिनिंग असतो I love you, माहिती ना मला.
अरे तर मग 143चा मिनिंग ह्यो बी होतोय की I hate you, I miss you, I kiss you.
अयो, खरंय वय हे बी.
का नाही होत?
होतोय होतोय. देव बी होतोय.
मग मला काय करायचं तिला मिस करून, आणि मला काय करायचं तिला हेट you म्हणून, आणि मला काय म्हणायचं, काय करायचं तिला लव यू म्हणून? तर आपले 143 रुपये वापस यावत ह्याच्यामुळे मेसेज केला मी तिला.
हां.
काय म्हणली तुला?
हां, मला म्हणले भाऊजीने 143 मेसेज केलाय, I love you म्हणते ते मला. मी काय म्हणू?
हां.
म्हणलं ब्लॉक कर. आता म्हणते तिला अनब्लॉक कर, मग करून ते पैसे काय म्हणते ते क्लिअर कर म्हणते.
तिला म्हणावं त्यांच्या मेसेजचा रिप्लाय देत जा.
हां, म्हणते ना आता.